हे सिंगल बांधकाम बैठी घर कॉर्पोरेशनच्या हद्दीमध्ये असलेले घर हे विकायचे आहे. पुण्यात कुठला लोकेशन असणार आहे आणि कितीला विकायचे आहे, कुठल्या बँकेचे लोन होणार आहे आणि किती स्क्वेअर फीटमध्ये बांधकाम झालेले घर आहे, मालकाचा नंबर कुठं आहे, ह्या सगळ्या प्रश्नांसाठी तुम्हाला व्हिडिओ पाहायची गरज आहे. आणि मंडळी, तुमचे सुद्धा जुने घर, फ्लॅट, शेती विकायची असेल, म्हणजे व्हिडिओ जाहिरात करायची असेल तर मला तुम्ही संपर्क करा. माझे नंबर आहे 9028750499. अहो, या घराचा संपूर्ण व्हिडिओ बघा आणि डायरेक्ट संपर्क करा. पुण्यात हा रो हाऊस विकायचा आहे. कॉर्पोरेशनच्या हद्दीमध्ये आहे, कॉर्पोरेशनच्या लोकेशनमध्ये आहे. आता तुम्हाला असं वाटणार की नुसतं हा माणूस टाकतच राहतो कॉर्पोरेशनच्या हद्दीमध्ये. अहो खरंच मी तुम्हाला एक रिक्वेस्ट करणार आहे की हा जो व्हिडिओ असणार आहे ना ह्या रो हाऊस बद्दल, तर ह्याच्याबद्दल संपूर्ण इन्फॉर्मेशन मी तुम्हाला देणार आहे. स्टार्टिंगला तुम्ही बघितलं आणि बरेचशा अशा प्रॉपर्ट्या आपल्या या चॅनलवरती येऊ राहिलेल्या आहे. आज 2 व्हिडिओ आहे, उद्या बोलू शकत नाही, 4-4 डायरेक्ट प्रॉपर्ट्या अपलोड होत राहणार आहे आपल्या या चॅनलवरती. तर तुम्ही नुसतं टायटल बघूनच फोन करणार का? अहो डायरेक्ट मालकाचे नंबर सुद्धा भेटणार आहे. तर मंडळी, मी तुम्हाला एक रिक्वेस्ट करणार आहे की व्हिडिओ सोडायचा नाही, संपूर्ण माहिती घ्यायची. आणि बघा, ज्यांना पण जुने घर विकायचे असेल किंवा फ्लॅट विकायचे असेल किंवा शेती विकायची असेल किंवा प्लॉट विकायचे असेल तर त्या लोकांनी मला व्हिडिओ जाहिरातीसाठी मला संपर्क करावे. माझे नंबर आहे 9028750499. कशासाठी? प्रॉपर्टीची व्हिडिओ जाहिरात असणार आहे आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. माझ्या नावाचा जो कासिम शेख आहे तो फेसबुक त्याच्यावरती असणार आहे. बरेचसे छोटे मोठे ॲप असतात, तिकडं आपण पेड ॲड करतो, तर तिथं पण तुमच्या घराची, प्लॉटची, शेतीची, फ्लॅटची ही व्हिडिओ जाहिरात डायरेक्ट जाणार आणि डायरेक्ट तुमचा नंबर असणार आहे, कस्टमर येणार आहे. त्यासाठी काय करायला लागणार आहे? माझा नंबर डायल करायला लागणार आहे 9028750499. आता या रो हाऊस बद्दल माहिती ऐकायची ना, कुठं आहे, काय आहे त्याची डिटेल, तर सोडायचं नाही हे व्हिडिओ. संपूर्ण माहिती माझ्याकडून ऐकायची, मी तुम्हाला संपूर्ण डिटेल सांगतो, लोकेशन वगैरे. चला सुरुवात करू आपण. जय महाराष्ट्र, जय जय पुणे. मी कासिम शेख, जे बघता तेच पुणे प्रॉपर्टी व्ह्यू चॅनल आहे. एजंट ब्रोकरचा काम नाही इथं, डायरेक्टली जी आहे प्रॉपर्टी तुमच्या समोर असते, नंबर पण असतो तुमच्या समोर, तुम्ही डायल करू शकता, पण माहिती तुम्हाला ऐकायला लागणार आहे. मी संपूर्ण जी डिटेल असणार आहे या रो हाऊस बद्दल, या कॉर्पोरेशनच्या हद्दीमधला जो रो हाऊस आहे त्याची संपूर्ण माहिती तुम्हाला देणार आहे.
बघा, एक रिक्वेस्ट अजून एक करणार आहे की बघा, नवीन आले असाल, माझ्यासाठी नाही तुमच्यासाठी, नवीन आले असाल तर चॅनलला आपल्या सबस्क्राईबचा बटन दाबवा, कारण की डेलीचे दोन दोन प्रॉपर्ट्या आपल्या या चॅनलवर अपलोड असतात. बघा, तुम्हाला घर खरेदी करायचं असेल किंवा रेंटवर पण घ्यायचंय हा भाड्यानी, तर त्याचे पण बघा चॅनलला सबस्क्राईब केलं ना तर कम्युनिकेटेड अशी पोस्ट असते, तिथं रेंटचे पण पोस्टर असतात. किंवा आमचा व्हॉट्सअपचा नंबर घ्या 9028750499. त्या व्हॉट्सअपच्या ग्रुपमध्ये पण तुम्ही जुडू शकतात. डायरेक्टली तुम्हाला तिकडं सगळ्यात व्हिडिओ आधी म्हणजे घर येणार किंवा जागा विकायला येणार तर त्याचे फोटो व्हिडिओ आपण छोटेसे व्हिडिओ टाकणार, कारण की व्हिडिओ बनवायला वेळ लागतो. पण इथं जी पोस्ट टाकणार आहे, डायरेक्ट मालकाचा नंबर टाकणार आहे, तर डायरेक्टली तुम्ही पोहोचू शकता डायरेक्टली मालकापर्यंत. आणि आज ज्या रो हाऊस बद्दल मी सांगतो ना, तर तो रो हाऊस जो आहे खूपच सुंदर परिसरामध्ये आहे, लोकेशनमध्ये आहे. आता बरेचसे लोकांनी आम्हाला बोलले की कॉर्पोरेशनच्या हद्दीमध्ये काय घरं वगैरे सांगा आम्हाला, मेसेज करा व्हॉट्सअपवरती. तर ताई दादा बघा, आम्ही डायरेक्टली मेसेज तर करू शकत नाही, पण तुमच्यासाठी ही जी प्रॉपर्टी आणलेली आहे ना, ही प्रॉपर्टीचा तुम्ही व्हिडिओ बघून आणि ही प्रॉपर्टी जी आलेली आहे लोहगाव मधला 500 स्क्वेअर फीटचा रो हाऊस आहे. लोहगाव मधला 500 स्क्वेअर फीटचा रो हाऊस आहे. तुम्हाला हे बघायचं असेल किंवा तुम्हाला ह्याचे रेट जाणून घ्यायचे असेल, मी तुम्हाला स्क्वेअर फीट सांगतो, थोडीशी अजून माहिती देतो की हे बघा, हे कसं, हे 1 BHK चे बैठी घर आहे आणि बैठी रो हाऊस आहे. ह्याच्यामध्ये 1 BHK म्हणजे एक हॉल असणार आहे, किचन असणार आहे, बेडरूम असणार आहे, टॉयलेट बाथरूम असणार आहे, वरती टेरेस सुद्धा असणार आहे, समोर पार्किंग आहे, कार पार्किंग. जे स्टार्टिंगला तुम्ही बघितलं तर आजूबाजूला थोडी जागा मोकळी आहे, वातावरण खूप चांगलं आहे. व्हिडिओ नाही संपलं, आज प्रॉपर्टीची माहिती अजून देणार आहे मी. पाहिजे ना अजून तुम्हाला घर बघायचं ना तर देतो ना मी अजून एक माहिती. थांबा, काय होतं माहितीये का, आपली जी उत्सुकता जी असती फोन करायची किंवा मेसेज करायची, तर हेच आता बघा, तुम्ही समोरच्या माणसाला फोन करणार, तुम्ही त्याला विचारणार की किती किती किती. माणसाकडे काय माहितीये का, आजच्या काळामध्ये वेळ नाहीये, टाइम नाही राहिलेले की फोनवर एकदम बडबड बडबड करेपर्यंत, बरोबर ना. आपण बघा, एखाद्या घराच्या बद्दल माणूस बोलू शकतो, 3-4 घरं आलेले डेलीला बघा, 2 तर प्रॉपर्टी अपलोड होऊ राहिलेले, आले का नाही 2-2 व्हिडिओ सांगा मला, येणारच 2-2 प्रॉपर्टीचे व्हिडिओ.
आता भविष्यामध्ये आपल्या या चॅनलवरती 4 पण येऊ शकतात, 5 पण प्रॉपर्टी येऊ शकतात. तुम्ही जुडले आमच्या बरोबर, सबस्क्राईब केला आणि प्रत्येक व्हिडिओचा नोटिफिकेशन आलं, बघता बघता भेटेल हो, आज नाही तर उद्या तुमचा आवडीचा परिसर किंवा आवडीचा जो रो हाऊस असणार आहे किंवा आवडीचा तुमचा प्लॉट, सगळं काही आपल्या या चॅनलच्या मदतीने तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. आणि मेन काय माहिती का, इथं फसवण्याचं काम नाहीये. जे काय आपण सांगतो ना, जी काय डिटेल देतो ना, आपण शुद्ध आणि खरी माहिती देतो. मी कोणाच्या दबावामध्ये काम करत नाही किंवा कोणाच्या दबावामध्ये व्हिडिओ बनवत नाही. एक इंडिव्हिज्युअल इंडिपेंडंट माणूस आहे. सगळी काय हकीकत जी सांगतो, तर आपला जो एक्सपिरियन्स आहे 35 वर्षाचा, त्याच्यावरतीच मी तुमच्यासाठी ह्या प्रॉपर्टी घेऊन येतो. आणि माझ्या पाठीमागे माझी टीम असते सगळी, आणि आम्ही जे रिसर्च करून आणतो तर ते खरी प्रॉपर्टी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम इथं आपण आपल्या या चॅनलच्या मदतीने, फेसबुक असतो किंवा छोटे छोटे ॲप असते तिथपर्यंत तुम्हाला ॲड पोहोचते आणि तुम्ही आमच्या व्हिडिओमध्ये येतात, बघतात. पण एक वेळ बघितलं तर होणार नाही, तुम्हाला वारंवार आमचे डेलीचे जे व्हिडिओ असणार ते बघायला लागणार. बघा अजून एक सांगतो, धानोरीमध्ये रो हाऊस आलेले, इंडिव्हिज्युअल हाऊस आलेले. प्लॉटचा जो साईज असणार आहे, तो 1000 स्क्वेअर फीटचा प्लॉट असणार आहे आणि जो घराचा जो बांधकाम आहे तो 800 स्क्वेअर फीटचा असणार आहे. त्या बांधकामावरून तुम्ही रेट लावू शकता. खाली पार्किंग दिलेली आहे, वरती फर्स्ट फ्लोअर आहे, तिथं 1 BHK बनवलेलं आहे. एक हॉल आहे, किचन आहे, बेडरूम आहे, असं सगळं त्या घराचं बनवलेलं आहे, बांधकाम झालेलं आहे. तुम्ही थेट जे नंबर स्क्रीनवरती दिसत आहे त्या नंबरवरती तुम्ही कॉल करून तुम्ही त्यांना विचारू शकता, सगळी काय माहिती घेऊ शकतात. अथवा तुम्हाला बघा रिसेल प्लॉट पाहिजे असेल, डायरेक्टली तुम्हाला प्लॉटची म्हणजे जागा पाहिजे असेल घर बनवण्यासाठी किंवा इन्व्हेस्टमेंट करायची असेल, जास्त नाही, फक्त 4 लाखाचा इन्व्हेस्टमेंट आहे. 4 लाखामध्ये तुम्ही जे प्लॉट आहे, कुठले प्लॉट, ॲग्रिकल्चरल प्लॉट, पण शेतीना विकास झोनचे प्लॉट असतात ते तुम्ही डायरेक्टली खरेदी करू शकतात. पॉवर ऑफ अटर्नीवर रिसेल प्लॉट आहे आणि कमीत कमी 4 लाखाचं ठेवलेलं. मग त्यानंतर वेगवेगळे आहेत, तुम्ही आले नंबरला, ह्या नंबरला फोन करू शकता. तुम्ही आले तर तुम्हाला वेगवेगळे प्लॉट भेटणार आहे. आता हा नंबर ऑफिसचा नंबर आहे.
म्हणजे तुमच्या मनामध्ये कुठली प्रॉपर्टी खरेदी करायची आहे. बघा, एक प्रॉपर्टी बद्दल तुम्ही कॉलवरती विचारत जावा. आता समोरच्या माणसाचा अर्धा पाऊण तास घेणं जरा अवघडच वाटतं. जास्तीत जास्त तुम्ही एका मिनिटाच्या आतमध्ये प्रॉपर्टी बद्दल विचारून फोन तुम्ही ठेवू शकतात. पण जास्त लोकांना आता एक एक लोक 15-15, 20-20 मिनिटं फोनवर बोलतात, तेच विचारत असतात की हे कुठं आहे, काय आहे. तर प्लीज तसं करू नका. तुम्ही एका मिनिटामध्ये, एका वाक्यामध्ये तुम्ही प्रश्न विचारा, समोरचा माणूस तुम्हाला उत्तर देणार आहे. आणि बाकीचं जे तुम्हाला माहिती पाहिजे असेल तर तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून ती माहिती तुम्ही ऐकू शकता. मंडळी, थोडस आजच्या व्हिडिओचा वेळ वाढला, पण मी आज तुम्हाला 2-3 प्रॉपर्टी बद्दल सांगितलं. हे जे घर आहे स्टार्टिंगला दाखवलं त्याच्याबद्दल पण सांगितलं. बाकीचं तुम्हाला कुठली प्रॉपर्टी बघायची असेल तर नंबर दिलेले, त्यांना तुम्ही थेट संपर्क करू शकतात. ऑफिसचाच नंबर आहे. मी कासिम शेख, जे बघत होते तेच पुणे प्रॉपर्टी व्ह्यूज चॅनल. जय महाराष्ट्र, जय जय पुणे.